चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांना अवकाळी संकटाचा मोठा फटका, आमदार सोनवणे यांनी प्रत्यक्ष केली पाहणी. चोपडा तालुक्यात काल झालेल्या अवकाळी वादळी वारा व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. पंधराशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जवळपास दोन हजार हेक्टर जमीन प्रभावित झाली आहे. आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी आज आडगाव, विरवाडा, विष्णापूर, वडती शिवार या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्यांशी भेट घेत त्यांचे सांत्वन केले आणि अधिकाऱ्यांना सांगितले की कोणत्याही प्रकारच्या पंचनामे न राहता तात्काळ पंचनामे करावे. मका, गहू, पपई, टरबूज, कांदा इत्यादी रब्बी हंगामाच्या फळबागांचे भरपूर नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटाच्या वेढ्यात अडकले आहेत. तहसीलदार भाऊसाहेब थोरात, कृषी अधिकारी, पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्यासोबत नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी केली आणि अधिकाऱ्यांनी झालेल्या नुकसानाचे तत्काल पंचनामे करायला सुरुवात केली. आमदार सोनवणे यांनी आश्वासन दिले की महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या पंचनाम्यात कोणतेही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही आणि जे काही नुकसान झालेले आहे त्याचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी ग्रामपंचायतला लावण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना आमदार सोनवणे यांनी दिले आहेत. महाराष्ट्र गौरव न्यूजकरिता मुख्य संपादक विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
निसर्गाचा कोप याला म्हणावा लागेल. हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा हा घास निसर्गाने, देवाने हिरवून घेतला. काल अचानक संध्याकाळी पाच साडेचार पाचच्या दरम्यानमध्ये शिरपूर साईडकडनं अतिशय जोरात वादळ आलं आणि त्या वादळामुळे चोपडा तालुक्यामध्ये जवळजवळ पंधराशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळजवळ दोन हजार हेक्टरच्या पर्यंतचं हे नुकसान आहे. आज सकाळीच रेस्ट हाऊसला सन्माननीय तहसीलदार थोरात साहेब, कृषी अधिकारी साळुंके, बी डी ओ पाटील या सर्वांना बोलवून तातडीने सर्व ठिकाणी झालेल्या नुकसानाचे पंचनामे करायला सांगितले. प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडे जाऊन सुद्धा त्यांना भेटी देऊन सांत्वन करण्याचा प्रयत्न. पंचनामे कोणाचेच राहणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे, केंद्र शासनाच्या नियमाप्रमाणे जे नुकसानीची भरपाई ती देण्यासाठी आम्ही प्रयत्न करूच. सर्वांना सूचना करण्यात आलेल्या आहे आणि आपल्या माध्यमातून या विनंती करतो शेतकऱ्यांना की आपण आपल्या शेतात झालेल्या नुकसानाचं सहकार्य ग्रा आपल्या जे अधिकारी वर्ग येतील त्यांना करा. सर्वांचे पंचनामे झाल्यानंतर अधिकारी वर्गांना सांगण्यात आलं आहे की ग्रामपंचायतवरती यादी लावा, कोणाचं किती पंच नुकसान झालेलं आहे. चुकून एखादे शेतकरी राहिला तर ते यादी लावल्यानंतर त्याच्या लक्षात येईल की आपला पंचनामा राहिला किंवा आपलं नाव राहून गेलं, म्हणून ग्रामपंचायतच्या कार्यालयावरती ती नोटीस लावायला सांगितलेली आहे. आणि जिथे ते नुकसान झालं तिथे प्रत्यक्ष जाऊन भेटी देतो आहो आपण. वादळ होतं, वादळामुळे थोडं जास्त नुकसान झालं. आज आम्ही एका शेतकऱ्याचे गेले, त्याने पस्तीस एकर जवळजवळ क्षेत्र त्याचं पस्तीस एकरमध्ये काहीच शिल्लक राहिलं नाही. त्याला पाहिल्यानंतर अतिशय वाईट वाटलं. त्याच्या भावना मी तुम्हाला सांगू शकत नाही, इतकी वाईट परिस्थिती होती शेतकऱ्याची त्याचं पाहिल्यानंतर. खरं तर निसर्गाच्या समोर आपण सारे छोटे आहोत, पण निसर्गाचं हे जे रौद्ररूप आहे हे कुठेतरी थांबव ही देवाला आम्ही प्रार्थना करू आणि साऱ्या शेतकऱ्यांचे योग्य पंचनामे शासनाच्या वतीने केले जातील. हे आदरणीय पालकमंत्री महोदयांशीही माझं बोलणं झालं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनाही सूचना दिली, यांनाही मी विनंती केली आणि माहिती दिलेली आहे. पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब यांनाही माहिती दिलेली आहे आणि त्यांनी कलेक्टर महोदयांना सांगितले. कलेक्टर महोदय घुगे साहेबांचंही बोलणं झालं आहे. सर्वांना सांगून आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून पंचनामे योग्य पद्धतीने सर्वांचे केले जातील.